EPFO तर्फे कोट्यावधी सदस्यांना मोठी भेट देण्यात आली आहे. EPF scheme 1952 अंतर्गत EPFOने घर, विवाह, शिक्षणासाठी ऑटो क्लेम सेटलमेंट सुविधाची व्याप्ती वाढवली असून ऑटो क्लेम सेटलमेंटची मर्यादा 50,000हून 1 लाख रुपये केली आहे. कोणत्याही मानवी हस्तक्षेपाशिवाय IT प्रणालीद्वारे दाव्यांचा निपटारा आपोआप केला जाईल. ॲडव्हान्ससाठी क्लेम सेटलमेंट IT प्रणालीद्वारे न केल्यास तो रिटर्न किंवा रिजेक्ट केला जाणार नाही, तर हा दावा दुसऱ्या स्तरावर स्क्रुटनी आणि अप्रुव्हलद्वारे निकाली काढला जाईल. या सुविधेच्या विस्तारामुळे घर, लग्न किंवा शिक्षणासाठी ऑटो प्लॅनच्या सुविधेमुळे EPFO सदस्यांना कमी कालावधीत निधी उपलब्ध होणार आहे. याबाबत सविस्तर माहिती PF assistant commissioner Rajendra Rajderkar यांनी माध्यमांना दिली आहे.
माझं नाव राजेंद्र राजदेरकर. मी इथे सहाय्यक आयुक्त ह्या पदावर काम करत आहे आणि ज्या आत्ता सरकारने ज्या काही नवीन नवीन पद्धती प्रॉव्हिडंट फंड क्लेम सेटलमेंटच्या संदर्भात आणलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आता जर कुठल्याही कामासाठी लोन घ्यायचं असेल, ॲडव्हान्स घ्यायचा असेल, म्हणजे शिक्षणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या विवाहासाठी किंवा घर बांधणीसाठी जर काही कर्ज पाहिजे असेल प्रॉव्हिडंट फंडाच्या खात्यातून, तर त्या मेंबरला फक्त ऑनलाईन ॲप्लिकेशन दाखल करायचं आहे. त्याच्याबरोबर कुठलेही कागदपत्र जोडण्याची आवश्यकता नाही आहे. ज्याप्रमाणे त्याच्या खात्यामध्ये पैसे असतील त्या पद्धतीने त्याला त्या कर्जाचा लोन 20 दिवसामध्ये वितरित करण्यात येईल. आणि ॲटो क्लेम सेटलमेंट जसं आम्ही कोविडमध्ये केलं होतं की 48 तासामध्ये आम्ही ॲटो क्लेम सेटलमेंट करत होतो, तसंच आता ॲडव्हान्सच्या संदर्भातसुद्धा ॲटो क्लेम सेटलमेंटची प्रोव्हिजन आम्ही चालू केलेली आहे. आणि विशेषतः मला सांगण्यासाठी असा आनंद होतो की आम्ही प्रयास नावाची एक स्कीम लागू केलेली आहे. त्याच्यामध्ये जर एखादा प्रॉव्हिडंट फंडचा मेंबर ज्या महिन्यात रिटायर्ड होत असेल, त्याच्या कंपनीने जर आम्हाला त्याचा फॉर्म फिजिकली आणून दिला 20 तारखेपर्यंत, तर त्याच्या रिटायरमेंटच्या दिवशी आम्ही पेन्शनची PPOची कॉपी त्याला आमच्या कमिशनरच्या हस्ते आम्ही त्याला वितरित करतो. त्याच्यामुळे त्याला पेन्शन हे लगेच दुसऱ्या दिवशीपासून 1 तारखेपासून रिटायरमेंटच्या नेक्स्ट डेपासून त्याला पेन्शन चालू होतं. ही एक मोठी चांगली स्कीम आहे. तसंच पेन्शनच्या संदर्भामध्ये मेंबरला, लाईव्ह मेंबरला पण पेन्शन मिळते. तसंच डेथ केसेसमध्ये जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला असेल तर त्याच्या विडोला डेथ पेन्शन मिळेल, त्याच्या मुलांना 25 वयापर्यंत त्याची चिल्ड्रन पेन्शन मिळेल आणि ही मिनिमम पेन्शन 2100 रुपये असेल आणि चिल्ड्रन पेन्शन ही 700 रुपये असेल. हा एक बेनिफिट आहे. त्याच्या व्यतिरिक्त इन्शुरन्सचा एक बेनिफिट मिळतो. त्याच्यामध्ये EDLIमध्ये जर मेंबरची सर्व्हिस 1 वर्ष लाँग टर्ममध्ये असेल तर त्याला कमीत कमी 2.5 लाख आणि जास्तीत जास्त 7 लाख रुपये मिळतात. अशी प्रॉव्हिडंट फंड संदर्भाच्या आत्ताची अद्ययावत माहिती आहे.